पद्धतीने खेळत आहे.
इथं आपल्या सामन्याचे लाईव्ह प्रक्षेपण श्री विकास सर सोनवणे यांच्याकडून होत आहे. तरी सर्वां
तो घेतोय तो श्रमदान सारगाव प्रक्षेपण होत आहे. त्या त्या चॅनलला श्रमदान सारगाव या चॅनलला सबस्क्राईब करून सामन्यांचा अतिशय मनमुराद असा सोहळा तुम्ही पाहायचा आहे.
एक पॉइंट बाल बजरंग.
काय सामना रंगला
इथं सुपर टॅकल ऑन आहे आणि उत्कृष्ट हा सामना सुरू आहे.
उत्कृष्ट असा खेळ आणि अचानक भयानक टीम ही ऑल आउट झाली का रे? Two plus two point
चालू आहे. टू प्लस टू पॉईंट बाल बजरंग टीमला इथे मिळालेले आहे आणि अचानक भयानक टीम बाल बजरंग ट्रेडमार्क आहे आणि
आणि कहा तयार आहे पवन चौधरी यांच्याकडून एक रेड.
अचानक भयानक टीम एक पॉईंट आणि इथं जर्सी नंबर अकरा हर्षल हे रेडर. अचानक भयानक टीम एक
उत्कृष्ट आणि उत्कृष्ट टॅकल. बाल बजरंग संघाकडून बाहेरील गावांना जाऊन सुद्धा त्यांनी उत्कृष्ट असा खेळ केलेला आहे.
आलेले
आणि पवन चौबे हा
आलेल्या सर्व टीमांनी लवकरात
मुलांना विनंती आहे, बांधलेल्या दोरीच्या मागे
ग्राउंड मध्ये कोणी जायचं नाही.
उत्कृष्ट अशी रेड,
एक पॉइंट बाल बजरंग.
उत्कृष्ट अशी रेड बाल बजरंग संघाला मिळालेले.
इथं उत्कृष्ट रेड चालू आहे. जर्सी नंबर सोळा देवा चढाले हे उत्कृष्ट रेडर आहेत आणि
संघांनी कोणत्याही प्रकारची हुज्जत घालायची नाहीये. अंपायरचा निर्णय अंतिम राहील. रेडर सेफ वन पॉईंट. बाल बजरंग संघाला एक पॉईंट मिळालेला आहे. कोणत्याही संघाने वाद घालू नये, नाहीतर संघाचा टॅकल. आणि बाल बजरंग संघ अतिशय जोमदारपणे खेळतोय. काय सुंदर असे चालू आहे. मोठ्या मुलांनाही लाजवेल असा खेळ त्यांच्याकडून होत आहे. आणि ओम तेली याच्याकडून उत्कृष्ट असं टॅकल. आता समजेल दमदार रेड की दमदार टॅकल, पण त्यामध्ये दमदार रेड अशी झालेली आहे आणि अचानक भयानक संघ ऑल आउट होऊन त्यांना तीन पॉईंट मिळालेला आहे. बजरंग संघाचे पॉईंट यात खूप मोठा अंतर पडलेला आहे. त्यासाठी अचानक भयानक टीमला फार उत्कृष्ट असा खेळ करावा लागेल. त्यासाठी त्यांना मेहनत घ्यावी लागेल. बाल बजरंग संघ फार उत्कृष्ट असा खेळतोय, जबरदस्त अशा पद्धतीने खेळतोय. पण पॉईंट बाल बजरंग संघ. आयोजक आदित्य बेली, आयोजक आदित्य बेली,
तुम्ही म्हणता नाही येणार, आली बी नाही इकडे.
बाल बजरंग एक पॉइंट,
आयोजक.
एक पॉइंट अचानक भयानक.
मैदानामध्ये असलेले जे मुलं खेळत नाही त्यांनी मैदानाच्या बाहेर निघायचे. बाल बजरंग संघाला एक पॉईंट मिळालेला आहे. उत्कृष्ट अशी
बाल बजरंग एक पॉइंट,
वा वा वा
यांचा घ्या ना.
एक पॉइंट बाल बजरंग.
संघ बाद करण्यात येईल.
इथं रेडला सुरुवात झालेली आहे. जर्सी नंबर सतरा
श्रमदान सारगाव चॅनल, युट्यूब चॅनल या चॅनल तर्फे लाईव्ह प्रक्षेपण होत आहे. तरी सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आता सव्वा नऊ वाजले, साडेनऊ नंतर संघांची नोंदणी स्वीकारल्या जाणार नाही. तरी संघांनी लवकरात लवकर येऊन संघाला आठ पॉईंटची गरज आहे. आठ पॉईंट नंतर त्यांना विजयाची एक संधी उपलब्ध झालेली आहे.
अचानक भयानक दोन पॉइंट, अचानक भयानक दोन पॉइंट.
अचानक भयानक, अचानक भयानक बाबा याकडे पाहणं तेवढाच लक्ष गरजेचं आहे.
आलेल्या टीमांनी लवकरात लवकर नोंदणी करून घ्यायची आहे.
फार उत्कृष्ट असा खेळ झालेला आहे. संघांनी मनोरंजन आणि रोमांच दोघेही आपल्याला दाखवून दिलेला आहे. त्यामुळे दोघेही संघांचे खूप खूप आभार.
शाळेबाहेर बसलेले प्रेक्षक कृपया सांभाळून बसायचं आहे. शाळेबाहेर बसलेले.